हा ऐका सर, तर काय झालं, ही मुलं रस्त्याने चाललेली होती.
कोणती मुलं?
हे काय आहेत हो,
आहे ते आयडेंटिफाय केलेली आहेत ते सगळे आपण.
ओके ओके, ठीक आहे.
ही रस्त्याने चाललेली होती, तर मी माझ्या घराजवळ कपडे धुत होते, तर यांनी मला आवाज दिला, ताई इकडे या म्हणून, आम्ही सर्वे करतोय. हे सर्वे करतोय म्हटल्यानंतर मी गेले त्यांच्याजवळ, तर गेल्यावर ते सर्वेचं बोलून वेगळं राहिलं. ते म्हटले, ताई तुम्ही कोणाला मतदान करणार? तर म्हटलं मी शिवसेनेला मतदान करणार. सर मी रोज तसं पण शिवसेनेचे आमचे जे उमेदवार आहे त्यांच्याबरोबर मी रोज फिरतीये. तर ते म्हटले मग तुमच्यात काही चेंजिंग होईल का, तुम्हाला पैशाची वगैरे ऑफर पाहिजे का? तर मी म्हटलं नाही, पैशाची वगैरे ऑफर नाही, मी कट्टर शिवसैनिक आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मोनिका निलेश वाळुंज. आणि मग त्यानंतर सर त्यांनी माझं नाव देऊन सुद्धा मला ते म्हटले तुमचा मोबाईल नंबर द्या, तर मला त्यांच्यावर डाऊट आला, मी त्यांना चुकीचा नंबर दिलाय. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला एवढा फोर्स केला की तुमच्या घरातली सगळ्या सदस्यांची नावे सांगा. तर मी नाही, मी एक दोन जणांचीच नावे दिली, बाकीच्यांची नावे नाही सांगितली मी त्यांना.
आता संबंधित अधिकारी इथं आलेले आहेत. ताईंनी सुद्धा जे सत्य परिस्थिती आहे ती ताईंनी इथं मांडलेली आहे. ताई, कोणाच्या दबावात तुम्ही येऊन हे बोललेले आहे का?
नाही,
नाही. आता प्राथमिक दर्शी
मी स्वतः उंच खडकचे 2 वर्षापूर्वी उपसरपंच होते. मी यातलं मला सगळं म्हणजे माहिती.
आता ह्याच्यात साहेब इतनभूत माहिती आम्ही थांबवल्यानंतर ही जी संबंधित गाडी आहे ही समर्थ कॉलेजशी निगडीत आहे.
बरं,
जे समोरचे उमेदवार आहेत त्यांच्याशी निगडीत ही गाडी आहे.
नावाच्या पाठीमागे ठेवू.
त्यानंतर आम्ही ह्यांना विचारणा केली असता यांनी आम्हाला यांच्याकडून आम्हाला असं सांगितण्यात आलं का आम्ही सकाळपासून या गाडीत फिरतोय आणि आम्ही सर्वे करतोय. ठीक आहे, लोकशाहीला सर्वांना अधिकार आहे, तुम्ही सर्वे केला त्याबद्दल आमची काही भूमिका नाही, काही त्याच्यात तुम्ही चुकीचं काही करत नव्हता. परंतु यांच्याकडे जेव्हा आम्ही हवाया पकडण्यात आल्या, आता याच्यात जे आहे हा जो सर्वे ना हा फक्त शिवसेनेचा आहे. तुम्ही जर बघितलं बारकाईने, ठीक आहे, हा एक तुमचा एक मिनिट आम्हाला बोलू द्या आता. त्यानंतर ही जी नावं त्यांनी आयडेंटिफाय केली आणे किंवा राजुरी गावातली, याच्यात हे जे नाव आहे मोनिका निलेश वाळुंज यांनी ताईंनी चुकीचा नंबर का दिला त्याची स्पष्टता त्यांनी तिथं केलेली आहे.
आणि मी त्यांना विचारलं असताना त्यांनी राजुरी बेल्हे गटात जेवढी गाव आहेत का, ते म्हटले त्याच गावांचा आम्ही सर्वे केलाय. म्हणजे यांनी सर्वे न करता जेवढी शिवसेनेची जेवढी नावं घेता येईल ना, जेवढ्या लोकांची तेवढी नावं त्यांनी लिहून घेतली.
तर आता आमची प्राथमिक मागणी हीच आहे. आता ह्या ताई इथं तुम्हाला आम्ही म्हणजे अधिकाऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे. आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे मृत्यू झाल्यानंतर आज आम्ही शिवसैनिक जरी असलो तरी आम्ही विरोधी पक्षात जरी असलो तर आम्ही शांततेच्या मार्गाने एकदम जेव्हापासून आम्हाला ती न्यूज समजली तेव्हापासून आमचं प्रचार यंत्रणा पूर्णपणे बंद आहे. आम्ही कोणतेही प्रचार या ठिकाणी करत नव्हतो, परंतु आपल्या लोकशाहीला एवढा जर घातक वार जर होत असेल, जर समोरच्या व्यक्तींची येऊन तुम्ही जर एका कॅमेरासमोर रडायचं आणि दुपारी येऊन आमच्या माता भगिनींना विचारायचं का तुम्हाला किती रुपये पाहिजे का तुमचं मत परिवर्तन होईल, ही अतिशय गंभीर बाब आहे. आमची पूर्ण प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, आज आमच्यासारख्या सर्वसामान्य तरुणांचं भविष्य या लोकशाहीवर अवलंबून आहे. या अशा पद्धतीचे जर हे होत असतील, पैशाचे देवाणघेवाण करून किंवा एखाद्यावर दबाव आणून तुम्ही जर हे करू पाहत असाल तर याची सखोल चौकशी निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित धाडपथकांनी करावी आणि ह्याची योग्य ती सर्व इतंभूत माहिती आमच्या पत्रकारांना पण माहिती असायला पाहिजे, आमच्या सर्वसामान्य सर्व म्हणजे ग्रामस्थांना आणि मतदारांना पण कळलं पाहिजे का समोरचा उमेदवार नक्की काय करू पाहतोय. म्हणजे तुम्ही एकाकडे रडताय का आमचे दादा गेले आणि तुम्ही दुसऱ्या पद्धतीने जर हे असं करत असाल तर ही आपल्या महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आमची साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ह्या प्रकरणाची तुम्ही सखोल चौकशी करा, दोषी असतील तुम्ही 100% करा. आज आम्हाला हे मुलं जी आहेत ना, ही बाहेरून आलेली मुलं आहेत, यांना पण उद्याचं भविष्य आहे, आम्हाला यांचं भविष्य खराब नाही करायचं आहे, परंतु ह्यांचा मुलांचा सुद्धा बळी ह्या इलेक्शनच्या प्रक्रियेत जाऊ शकतो. त्यांची जर चूक असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कारवाई करा.
सर्वे करणारे कोण होते 4 जण?
हे सगळे पुढे अरे एक मिनिट.
6 जण आहेत, 5 जण आहेत.
सगळे पुढे या. नाही नाही, त्यांना आमचे त्यांना पण डिटेल माहित नाही साहेब काय चाललंय ते.
त्यांना पण काय माहित नाही, ते म्हटले आम्हाला यांनी बोलावलंय.
आता दादा याला विचारा, तू सकाळपासून या गाडीत फिरतो ना मला? फिरतोय ना, खरं बोल. मग आम्ही तुझ्या दबाव आणला का हे मानायला का तू या गाडीत फिरतोय, तू त्या गाडीतच फिरतोय ना.
बरं साहेब, हे नगरचे आणि सर्वे फक्त इथंच करतात ते, बाकी कुठंच नाही करत.
मग तुम्ही जर मतदार नाही नाही राजूभाऊ, हे जर पत्रकार आहेत, ओ दादा, हे जर पत्रकार आहेत तर मग हे समोरच्या उमेदवाराच्या गाडीत का फिरतात ते?
अहो आता ते मॅडम काय म्हणले, त्यांनी गाडीला हात केला.
इकडे.
मॅडम काय म्हणल्या फोनवरती, त्यांनी त्या गाडीला हात केला. आता खरं बोला ना, या गाडीत हिंडतोय.
नाही नाही, हा खरा बोलतोय ना. हे बघा, कोणाच्या दबावात येऊन हा हे देत नाहीये, ते सगळ्या फिरतात ते.
माईक माईक ए जर प्रसाद.
हे बघा, हे बघा, हे संबंध
ऐका ना, ऐका, ठीक आहे, ठीक आहे, ऐका 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं माझं ऐका, 2 मिनिटं आमचं ऐका.
एक मिनिट साहेबांचा ऐका.
आम्हाला तक्रार दाखल झाली आळेफाटा पोलीस स्टेशनवरून, आम्ही या ठिकाणी दाखल झालोय.
100%.
लगेच आलोय, भरारी पथक मी प्रमुख आहे. तर तुमची जे काय आता आम्ही म्हणणं सगळ्यांचं ऐकून घेतले.
आपलं नाव सांगा साहेब.
मी यशोदी बावारी, भरारी पथक प्रमुख, Alephata police station.
Okay
Alephata police station area माझ्याकडे, यशोदी बावारी, मी भरारी पथक प्रमुख. तर तुमचा जो विषय आहे तुम्ही सगळ्यांनी सांगितलाय, तर संबंधितांना आम्ही ताब्यात घेऊन जाऊन पुढील सकल चौकशी करून पुढची आम्ही योग्य ती कार्यवाही करतो. निवडणूक निर्णय आयोगानुसार जर याच्यामध्ये जर भंग होत असेल शिस्तीचा कोणत्या, तर आम्ही पुढील ते योग्य कार्यवाही करायला कोणतीच कसर करणार नाही.
ओके, धन्यवाद. चालेल चालेल, धन्यवाद साहेब.
100% गुन्हे दाखल होतील. आणि जर कोणाला जर काही तक्रार दाखल झाली किंवा चुकीचं जर कुठं घडत असेल तर आम्हाला लगेच फोन करून कळवा, आम्ही त्या ठिकाणीच दाखल होऊ, येऊ लगेच, काय अडचण
एक सुजक मतदार
साहेब,
नाही.
म्हणून आमची विनंती आहे साहेब.
माझी पण एक विनंती आहे तुम्हाला का विशेष करून ह्या जिल्हा परिषद गटावर आपलं खास करून लक्ष असावं.
नाही, आमची गाडी भरारी पथकाची फिरते, आमचा राऊंड इकडे उंच कडक वगैरे इकडे आम्ही येऊन गेलेलो आहे बऱ्याच वेळा, 2-3 वेळा आमचा राऊंड झालेला आहे.
कारण आम्हाला ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, गेले आता हा अजितदादांचा 2-3 दिवसांचा विषय सोडून द्या, त्याच्या आदल्या दिवशीपासून इतका मोटरसायकली आणि इतके त्यांचे प्रतिनिधी असतील हे मळ्या मळ्यात आणि घराघरामध्ये
हा,
नाही, ते ठीक आहे, पण आता हा जो विषय ना साहेब, हा गंभीर आहे.
आम्हाला क्लिअर कट.
ऐका, हे यांनी काय सांगितलं का ही गाडी आम्ही हात केलाय, आम्ही हात केल्याच्या नंतर बसलोय. आता ही मुलं आहेत ना सकाळपासून या गाडीमध्ये फिरतायत, आलं का लक्षात?
ते स्वतः पण बोलतात ते.
सकाळपासून आणि ते स्वतः पण सांगतायत.
नाही, त्यांना आम्ही सोबत आम्ही डिपार्टमेंट घेऊन जातो पोलीस स्टेशनला.
आणि ते जे पत्रकार आहेत यांचे, समजा जनता दल आहे, जनता दल ना, जनता आवाज, ऐका ना, त्यांचा
आणि आम्हाला आमची एक विनंती आहे साहेब, बरं का, समोरचे तुमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करतील, ती खूप मोठी मंडळी, आम्ही सर्वसामान्य मंडळीच आहे फक्त.
नाही नाही, दबावाचा नाही, दबाव ऐका ना, ऐका, दबावाचा विषय नाही. आम्हाला जे योग्य, आम्ही योग्य चौकशी करून आम्हाला जे निष्पन्न होईल त्यातून आम्ही 100% त्यांच्यावरती पुढील कार्यवाही करू.
हा, आम्ही सर्वसामान्य मतदार आहे साहेब, हे चुकीचं काढताना दिसलं आम्हाला, वाटलं तुम्हाला तुमच्यापर्यंत हा विषय आला पाहिजे म्हणून हा आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष शिवाय ज्यांच्या बरोबर झाला त्या वहीत यांचं नाव आहे, त्यांनी सुद्धा तुम्हाला सर्वांसमोर घटना सांगितलेली आहे, त्यामुळे याच्यावर कडक कडक कारवाई तुम्ही करा.
ठीक आहे, चला पुणे यांना गाडीत बसवा.